वेदवतीचे बालपण अतिशय पवित्र आणि वैभवसंपन्न वातावरणात गेले होते. तिचे वडील ऋषिकुलातील एक महान तपस्वी होते. वेदवतीच्या मनात लहानपणापासूनच एकच ध्येय होते, ते म्हणजे भगवान विष्णूंची सेवा करणे आणि त्यांना आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनवणे. वेदवतीची साधना पाहून तिच्या वडिलांना अभिमान वाटायचा, पण त्यांना विवाहाची भीतीसुद्धा होती. ऋषिकुलात वाढलेली वेदवती केवळ तपस्वी मुलगी नव्हती, तर ती अप्रतिम सुंदर होती. तिच्या रूपाची कीर्ती दूरवर पसरली होती आणि अनेक बलाढ्य राजे तिच्या हातासाठी इच्छुक होते. एक दिवस तिच्या वडिलांनी तिला बोलावून विचारले, माझी प्रिय कन्या, तुझ्या साधनेला माझा आशीर्वाद आहे, पण आता तुझ्या विवाहाचा विचार करावा लागेल. राजकुलातील अनेक शूरवीर तुझा हात मागण्यासाठी इच्छुक आहेत. तुला कोणता वर पसंत आहे, जरा मला तरी सांग. वेदवतीने शांतपणे डोळे उघडले आणि ती म्हणाली, पिताश्री, माझ्या मनात फक्त एकच वर आहे, ते म्हणजे भगवान विष्णू. त्यांची सेवा हाच माझ्या आयुष्याचा उद्देश आहे. माझे जीवन त्यांच्यासाठी समर्पित आहे. तुम्ही मला कोणत्याही राजाला देऊ शकत नाही. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वेदवतीच्या या उत्तराने तिच्या वडिलांना आश्चर्य वाटले, पण ते तिच्या भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी तिच्या या इच्छेला मान्यता दिली, पण त्याचवेळी तिच्या आईला आणि समाजाला पटवून देणे सोपे नव्हते. वेदवतीच्या या निर्णयामुळे तिच्या वडिलांनी सर्व इच्छुक राजांना नकार दिला. राजकन्याचा नकार सहन करणे त्या राजांसाठी सोपे नव्हते. अनेक राजांनी संतापाने तिच्या वडिलांना खूप वाईट साईट बोलले. काहींनी तर त्यांना धमकीसुद्धा दिली. पण तिच्या वडिलांनी ठामपणे सांगितले, माझी कन्या तिच्या मार्गावर अढळ आहे. तिच्या इच्छेचा आदर करणे हेच योग्य आहे. पुढे झाले असे, एके दिवशी वेदवतीने तिच्या साधनेत भगवान विष्णूंना साकडे घातले. ती म्हणाली, हे प्रभू, माझ्या जीवनात फक्त तुम्हीच आहात. माझ्या मनात फक्त तुमच्यासाठी प्रेम आहे. मी तुम्हाला प्राप्त करण्यासाठी आणि तुमची भक्ती करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे बलिदान देण्यास तयार आहे.
त्या क्षणी तिला अंतरात्म्यातून एक दैवी संदेश मिळाला. तिची भक्ती फळास येईल, पण तिला खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागेल. तिने डोळे उघडले आणि मनाशी वचन दिले, कशाही परिस्थितीत मी माझ्या भक्तीतून विचलित होणार नाही. हे जीवन आणि पुढील प्रत्येक जन्म मी तुमच्यासाठी समर्पित करीन, असे वेदवती म्हणाली. एके दिवशी झोपडीत वेदवती ध्यानस्थ होती. तिचा चेहरा शांत होता, डोळे मिटलेले आणि तिच्या ओठांवर भगवान विष्णूंचे नाम होते. दूरवर आकाशात एक राजमहालासारख्या रथाने रावण प्रवास करत होता. तो आपल्या सामर्थ्याच्या गर्वात चूर होता, कारण तो लंकेचा सम्राट होता. त्याच्या अहंकाराने आकाशाला गवसणी घातली होती. त्याच्या रथातून तो पृथ्वीच्या दिशेने बघत होता, जणू काही सृष्टीतील सर्व गोष्टी त्याच्या इच्छेवर चालत होत्या. त्याच्या दृष्टिकोनातून एका झोपडीजवळून तेजस्वी प्रकाश झळकत असल्याचे दिसले. रावणाचे लक्ष त्या दिशेने वेधले गेले. त्याला वाटले की हा प्रकाश एका दैवी तेजाचा आहे. आपल्या रथाला त्या दिशेने वळवून तो तिथे खाली उतरला. रावण झोपडीजवळ आला. त्याला आत ध्यानमग्न असलेली एक सुंदर स्त्री दिसली. तिच्या चेहऱ्यावर पवित्रतेचा तेजस्वी प्रकाश होता. ती स्त्री म्हणजे वेदवती होती. रावणाला तिचे सौंदर्य पाहून क्षणभर थक्क व्हायला झाले. त्याच्या मनात विचार आला, जगात अशी स्त्री असू शकते जी मला कधीच भेटली नाही? ती माझी होण्यासाठीच जन्माला आली असावी. रावणाने तिच्या सौंदर्याचे कौतुक करत तिला जागे करण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, सुंदर स्त्री, तू कोण आहेस? या निर्जन जंगलात तुझ्यासारखी एक तेजस्वी देवता का राहते आहे? मी लंकेचा राजा रावण. माझ्या वैभवाला जगात तोड नाही. तुझ्यासारख्या स्त्रीसाठी योग्य स्थान फक्त माझ्या महालातच आहे. वेदवतीने शांतपणे डोळे उघडले आणि ती शांतपणे उठली आणि रावणाच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाली, मी ऋषिकन्या वेदवती आहे. माझे आयुष्य भगवान विष्णूंच्या चरणी समर्पित आहे. माझ्या जीवनात कुणा दुसऱ्याला स्थान नाही. तू इथे का आला आहेस हे मला समजत नाही. तू जिथून आलास तिथे परत निघून जा.
वेदवतीच्या निर्भय उत्तराने रावणाचा अहंकार दुखावला गेला. त्याने हसत हसत विचारले, विष्णू, त्या वैकुंठवासी विष्णूला तू वर मानतेस? माझ्या बळाचा आणि वैभवाचा तुला अंदाज नाही. मी कैलास पर्वत उचलला आहे, देवदानवांना नमवले आहे आणि पृथ्वीवर माझा दरारा आहे. तुला माझ्या महालात राणी होण्याचे भाग्य मिळत आहे आणि तू त्याला नकार देत आहेस. वेदवतीने त्याच्या गर्वाला ठाम उत्तर दिले, रावणा, तू लंकेचा राजा असलास, पराक्रमी असलास तरी तुझ्या अहंकाराने तुझे डोळे झाकले आहेत. माझ्या भक्तीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नकोस. भगवान विष्णूच माझे सर्वस्व आहेत. मी तुझ्या वैभवाला किंमत देत नाही. यामुळे रावणाचे संतुलन ढळले. वेदवतीच्या नकाराने त्याचा राग अनावर आला. त्याला वाटले की त्याचा अभिमान मोडणे आवश्यक आहे. त्याच्या मनात वासना आणि अहंकाराचे वादळ उठले. तो म्हणाला, जर तू माझी होऊ शकत नाहीस तर माझ्या इच्छेच्या विरोधात जाण्याची तुझी हिंमत कशी होते? रावणाने पुढे होऊन तिच्या हाताला धरले. वेदवतीने संतापाने त्याला मागे ढकलले, परंतु तो थांबला नाही. त्याच्या डोळ्यात आता फक्त वासना आणि क्रूरता होती. त्याने जबरदस्तीने तिला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न केला. वेदवती संतापाने आणि वेदनेने ओरडली, रावणा, तू एका तपस्विनीचा अपमान करतो आहेस. तुझा हा अहंकार आणि वासना तुला नष्ट करेल. मी तुला शाप देते की तुझ्या वासनेने आणि अधर्माने तुझे साम्राज्य उद्ध्वस्त होईल, तुझ्या गर्वाचा अंत होईल आणि त्याच्यासोबतच तुझासुद्धा विनाश होईल. रावण तिच्या शब्दांवर हसला. त्याला वाटले की एक तपस्विनी त्याला काय नुकसान करू शकेल. तो म्हणाला, तुझा शाप मला थांबवू शकत नाही. मी अजिंक्य आहे. वेदवतीने स्वतःला वाचवण्यासाठी रावणाच्या हातातून सुटका करून घेतली. ती जंगलाच्या मध्यभागी गेली, जिथे अग्नी जलत होता. ती म्हणाली, मी या शरीरातून मुक्त होते आहे, पण माझा आत्मा तुझ्या विनाशासाठी परत येईल. या जन्मात मी तुला शिक्षा करू शकले नाही, पण पुढील जन्मात मी तुझ्या अहंकाराचा अंत नक्कीच करीन. हे बोलून तिने स्वतःला अग्नीत झोकून दिले. तिचा देह अग्नीच्या ज्वाळात विलीन झाला.
रावणाने हे पाहून थोडा वेळ स्तब्ध झाला. त्याला काहीसा पश्चातापसुद्धा झाला. परंतु त्याचा गर्व आणि वासना पुन्हा त्याला दोष मान्य करू दिला नाही. त्याला वाटले की वेदवतीचा शाप काही करू शकणार नाही. पुढे जाऊन काही वर्षांनी मिथिलाधीश राजा जनक आपल्या राज्याच्या दुष्काळाने चिंताग्रस्त होता. त्यांच्या राज्यात पाऊस होत नव्हता आणि प्रजा कष्टात होती. त्यावेळी एका महान ऋषीने राजा जनकाला यज्ञ करण्याचा सल्ला दिला. यज्ञादरम्यान त्यांनी स्वतःच्या हाताने भूमी हलवावी आणि तिच्या पवित्रतेचा अनुभव घ्यावा असे ऋषीने सुचवले. राजा जनकाने यज्ञ सुरू केला आणि भूमीला नांगरण्याचा विधी केला. अचानक जमिनीतून एक तेजस्वी सोनेरी दिव्य कन्या प्रकट झाली. तिचा चेहरा तेजस्वी होता, तिचे डोळे शांत आणि तिच्या रूपाने जणू सृष्टीच्या सर्व सुंदरतेला मागे टाकले होते. ती होती वेदवतीचाच पुनर्जन्म, सीतामाता. राजा जनक आणि राणी सुनयना यांनी त्या दिव्य कन्येला आपली पुत्री म्हणून स्वीकारले. सीता लहानपणापासूनच असामान्य होती. तिच्या रूपात वेदवतीची भक्ती आणि तेज दिसून येत होते. तिचे वर्तन, तिची नम्रता आणि तिची साधना पाहून सगळे तिच्यावर मोहित झाले. पण तिच्या मनात अजूनही एक गुप्त उद्देश होता, रावणाचा अंत करणे आणि धर्माचे पुनर्स्थापन करणे. सीता मोठी होत गेली आणि तिचा विवाह भगवान विष्णूंच्या पृथ्वीवरील अवताराशीच म्हणजेच भगवान श्रीरामाशी झाला. तिच्या मनात एक वेगळा आनंद होता, कारण ती पुन्हा आपल्या आराध्य दैवतेसोबत होती. पण नियतीने अजून अनेक कठीण परीक्षा ठेवल्या होत्या. वनवासाच्या काळात सीता श्रीराम आणि लक्ष्मणासोबत पर्णकुटीत राहत होती. तिच्या साधेपणाने आणि पवित्रतेने जंगलातल्या सगळ्यांनाच प्रभावित केले होते. परंतु नियतीला एक वेगळेच घडवायचे होते. एके दिवस रावणाने कपटाने साधूपणाचा वेश धारण करून माता सीतेचे अपहरण केले. रावणाला कदाचित वेदवतीचा तो मागील जन्मातील शाप आठवला असावा, पण त्याच्या गर्वाने आणि वासनेने त्याला अंध केले होते. त्याने सीतेला लंकेत नेले आणि तिला आपली राणी होण्याची मागणी केली. पण सीता, जी वेदवतीच होती, आपल्या पवित्रतेत आणि दृढ निश्चयात अढळ राहिली.
तिने रावणाला ठामपणे सांगितले, रावणा, तू पुन्हा एकदा एक मोठी चूक केली आहेस. मी तुझ्यासमोर झुकणार नाही. तू अधर्माचा मार्ग स्वीकारला आहेस आणि तुझा अंत आता जवळ आला आहे. रावणाने तिच्या शब्दांना गांभीर्याने घेतले नाही. त्याला वाटले की आपण अजिंक्य आहोत. पण सीता आपल्या वचनावर ठाम होती. रामायणाच्या महासंग्रामाचा प्रारंभ झाला. श्रीरामाने आपल्या पत्नीला सोडवण्यासाठी वानरसेनेचे सहाय्य घेतले आणि रावणाशी युद्ध पुकारले. रावणाच्या अहंकारामुळे लंकेचा विनाश झाला. प्रभू श्रीरामाच्या बाणाने रावणाचा सुद्धा अंत झाला. रावणाच्या पतनाचा क्षण म्हणजे वेदवतीच्या शापाची पूर्णता होती. सीता जी या युद्धाचा कारणीभूत ठरली, त्या क्षणी शांत झाली. ती ज्या हेतूसाठी पृथ्वीवर आली होती तो उद्देश पूर्ण झाला होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.